मुरुम शहर पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर दस्तापूर येथे घडलेल्या खून प्रकरणाचा 48 तासात छडा लावण्यात मुरुम पोलिसांना यश आले आहे. सोमवारी तारीख 19 मे रोजी शमशुद्दीन मियासाहेब पटेल यांचा निर्घृण खून झाल्यानंतर पोलिसांनी प्रचंड मेहनत घेऊन एक संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. सविस्तर वृत्त असे आहे की सोमवारी तारीख 19 मे रोजी दस्तापूर जवळील पादचारी पुलाजवळ एक बोलेरो वाहन संशयास्पद स्थितीत उभे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोहोचताच गाडीच्या शेजारी मृतदेह आढळून आला. तो मृतदेह दाळिंब येथील शमशुद्दीन मियासाहेब पटेल, वय 56 वर्ष, यांचा असल्याचे निष्पन्न झाले. मृताच्या डोक्यावर गंभीर मारहाण केल्याचे आढळून आले. सुरुवातीला हा अपघात असल्याचा बनाव करण्यात आला होता. खुनाचा कोणाही प्रत्यक्षदर्शी नसल्यामुळं तपास अत्यंत गुंतागुंतीचा होता. मात्र पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक शफाकत अमना यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, अमोल मोरे, सचिन खटके, पोलीस अंमलदार विनोद जानराव, बबन जाधवर, नितीन जाधवर, जावेद काझी, दयानंद गादेकर, समाधान वाघमारे, चालक विजय घुगे, सुभाष चौरे आदींनी संयुक्तपणे तपास सुरू केला. सततचा पाऊस व वीज पुरवठ्यातील अडथळ्यांमुळे CCTV footage मिळविण्यात अडचणी येत होत्या. तरीही तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून पोलिसांनी संशयितांपर्यंत पोहोचले. अखेर खून प्रकरणात दाळिंब येथील ज्ञानेश्वर भोळे, वय वर्ष 25, याला तुगाव येथून रात्री ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पूर्व वैमनस्यातून खून झाल्याचे उघड झाले आहे. दुसरा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीला न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. मुरुम पोलिसांच्या अथक प्रयत्नातून अवघ्या 2 दिवसात खून प्रकरणाचा उलगडा झाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.